Kalyan डोंबिवलीत शिवसेनेची ताकद दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. महायुतीमध्ये सक्रिय भूमिका बजावणारे आणि आगरी कोळी समाजाचे प्रभावी नेते देवानंद भोईर यांनी शिवसेनेत अधिकृत प्रवेश केला आहे. kalyan पूर्वेतील शिवसेनेच्या निर्धार मेळाव्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. यावेळी बोलताना देवानंद भोईर यांनी सांगितलं की आगरी कोळी समाजांच्या प्रश्नांकडे एकनाथ शिंदे नेहमी सकारात्मक दृष्टीने पाहतात. समाजाचे प्रलंबित प्रश्न सोडवण्याची इच्छाशक्ती त्यांच्या नेतृत्वात दिसते. लोकसभेत आम्ही भाजपाला पाठिंबा दिला, प्रचारही केला. विधानसभेत महायुतीला साथ दिली आणि आता शिवसेनेला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे पक्षाच्या कार्यकर्त्यांनंतर आता विविध समाज संघटनांचे आणि नेत्यांचे देखील शिवसेनेत प्रवेश वाढताना दिसत आहे. आगरी कोळी समाजाच्या नेत्यांचा शिवसेनेत झालेला प्रवेश हा kalyan डोंबिवलीसह राज्यातील अनेक भागांमध्ये शिवसेनेची ताकद वाढवणारा ठरणार असल्याचा राजकीय वर्तुळात बोललं जात आहे.
खूप दिवसापासून इच्छा होती का पैसे साहेबांकडे जॉईंट होऊ जॉईंट होऊ, परंतु ती काल वेल आली नव्हती असं समजायचं. आणि आजची ही वेल अशी आलेली आहे का साहेबांना मी कळवलं का बाबा मला साहेब तुमच्याबरोबर काम करायचं आहे आणि आज साहेबांनी मला वेल दिली. माझा आजचा दिवस भाग्याचा आहे, आमच्या लोकांच्या सर्वांचा भाग्याचा आहे. कारण साहेबांनी दोन हजार तेवीसला जो मुख्यमंत्री असताना वीस दहा दोन हजार तेवीसला समाजाचा जो प्रश्न उपस्थित केला होता त्याचा पाठपुरावा साहेबच करतात आणि साहेब आम्हाला न्याय मिळतील, न्याय देतील अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे.
लोकसभा आणि विधानसभेमध्ये महायुती बरोबर होतात, नेमकं भाजप बरोबर तुम्ही गेला नाहीत आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबरोबर आला, काय कारण आहे?
लोक लोकसभेला भाजप सेनेची युती होती आणि युतीमध्ये मोदी सरकारच्या कालावधी सगळं भाजपाला आम्ही पाठिंबा दिला होता. काही समाजाचे प्रश्न आहेत, त्या प्रश्नासाठी आम्ही पूर्ण Maharashtra त पाठिंबा दिला होता. जागोजागी आम्ही सभा घेतल्या होत्या. त्याच्यानंतर विधानसभेला पण आम्ही शिवसेना भाजपची युती असताना पूर्ण Maharashtra मध्ये समाजाचा पाठिंबा दिला होता आणि पाठिंबा आमच्या युतीमध्येच आमच्या सरकार, या सरकारकडनं आमच्या समाजाचे काही प्रश्न आहेत, खूप समाजाचे खूप वेगवेगळे प्रश्न आहेत, ते हा सरकारच सोडविल अशी आमची पूर्ण अपेक्षा आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.